नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अळूवडी बनवणार आहेत. तर त्यासाठी मी एक दहा ते पंधरा पानं अळूचे घेतलेले आहेत, गावरान आहेत आणि छान असे ह्याचे देठ काढून आपण याला पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत धुण्यासाठी. इकडे आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, एक चार ते पाच हिरवी मिरची आहे. परत हे लसूण आहेत पाच पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आहे, कोथिंबीर आहे. नंतर याच्यामध्ये आपण जिरे अर्धा चमचा, पाव चमचा आहे आणि पाव चमचा ओवा आहे. नंतर हे तीळ आहेत एक चमचा पांढरे तीळ आणि मसाल्यांमध्ये हे लाल तिखट, हळद, धने पावडर, थोडासा गरम मसाला आहे आणि मीठ आहे. आणि हे आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पूर्ण दाबून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपण चिंच एक अर्धा तास झाला आपण पाण्यामध्ये टाकून भिजायला ठेवलेली आहे. तर ह्याचा आपण चिंचेचा कोळ टाकणार आहे, जेणेकरून जे काही आपण हे आळूच्या वड्या खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखव होते ते असं काही आंबट पदार्थ घातल्यानंतर होत नाही, त्याच्यामुळे आपण ही चिंच घेतली. तर सगळ्यात अगोदर आपण हे वाटून घेणार आहे. तर खलबत्त्यात ठेचून घेतोय. तर सगळ्यात अगोदर आपण हे जिरे आणि ओवा हे दोन्ही आपण ठेचून घेणार आहे. थोडंसं एकदम पावडर करायची नाही, थोडं ओबडधोबडच आपल्याला कुटून घ्यायचं हे. ते हे असं आपण ओबडधोबड हे वाटून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मिरची टाकून घेणार आहेत, नंतर आल्याचा तुकडा टाकणार आहे आणि लसणाच्या पाकळ्या पण टाकते. तर हे छान आता वाटून घ्यायचं आहे ओबडधोबड आपल्याला. तर हे अशा पद्धतीनं आपण ठेचून घेतलेलं आहे आलं, लसूण, जिरे आणि ओवा आणि हिरवी मिरची. तर हे आपण काढून घेऊ आता. याच्यानंतर आपण हे चिंच असं चुरून घेणार आहेत आणि चिंचेचं आपण पाणी काढून घेणार आहे. असं छान असा गर निघतोय, मस्त अशी मुरलेली आहे. तर हे काढून घेते पाणी. तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण पाणी चिंचेचं काढून घेतलेलं आहे. तर आता पीठ भिजवून घेणार आहेत आपण. तर त्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊ पूर्ण एक वाटी.
नंतर जे आपण हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला होता तो पण टाकून घेतो. यानंतर हे पांढरे तीळ आहेत हे पण टाकून घेते. नंतर हे मसाले आहेत, लाल तिखट, हळद पावडर, मीठ, धने पावडर आणि गरम मसाला हे पण टाकून घेते.
काय झालं?
याच्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला.
बरं तिकडे बेडवर जाऊन झोप जा.
आणि थोडं थोडं आपण पाणी हे चिंचेचं पूर्ण हे टाकलं आहे आणि छान असं कालवून घेणार आहेत. हे अशा प्रकारे आपण पीठ पूर्ण असं कालवून घेतलं ह्या प्रमाणामध्ये असं. तर ह्याला दहा मिनिट आपण थोडंसं भिजायला ठेवणार आहे. तर एका प्लेटमध्ये आपण हे पाणी पूर्ण असं निथरून घेतलं आहे. आपले हे गावरान हे आहेत पानं आहेत, त्याच्यामुळे छोटे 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 आहेत. मोठे जर असतील तर हा जो देठ असतो हा देठ आपण काढून टाकायचा आहे किंवा असं बेलण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. ह्याचं काही कोवळे पानं असल्यामुळे ह्याला काढायची गरज नाही. तर आपण आता याच्यावर एक एक असं चमचा टाकून घेणार आहे तिन्हीवर पण, आणि छान पसरून घ्यायचे. हे अशा प्रकारे पूर्ण आपण पसरून घेणार आहे. तर मी पसरून घेते पूर्ण. तर ह्या अशा प्रकारे आपण तिन्हीला असं लावून घेतलेलं आहे. थोडंसं कडा कडाच्या ठिकाणी थोडंसं ठेवायची जागा शिल्लक, म्हणजे हे पीठ बाहेर येणार नाही. तर आता हे आपण असं फोल्ड करून घ्यायचं आणि हे अशा पद्धतीनं पूर्ण वड्या आपल्याला अशा करून घ्यायच्या आहेत. हे अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या आता इथं करून ताटामध्ये ठेवणार आहे. त्याच पद्धतीनं आता हे दुसरं पण आता करून घेते. तर लावून घेते पूर्ण पानाला. हे अशा प्रकारे आपण पूर्ण अशा वड्याला लावून घेतलेलं आहे हे छान असं पीठ आणि मस्त असं कोट करून घेतलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीनं आणि एकदम नवीन पद्धतीनं आपण हे वड्या करून घेणार आहेत. वाफवायचे झंझट नाही, तळायचे झंझट नाही, काय नाही, एकदम सिंपल परंतु अतिशय चविष्ट अशा ह्या वड्या आहेत. तर आता इकडं आपण उथळा असा तवा घेतलेला आहे ज्याच्यावर की आपण हे थोडंसं शालो फ्राय करून घेणार आहेत, डीप फ्राय नाही. तर त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर हे छान असं तवा आपला गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये दोन चमचे फक्त तेल टाकायचं आहे, पसरून टाकायचं आहे असं. आणि याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून आपण वड्या तळून घेणार आहे. तर तेल गरम होऊ देते आता.
तर तेल गरम झालं आहे छान, तर आपण हे पसरून घेऊ जरा. पूर्ण तव्याला असं झालं पाहिजे, तेल लागलं पाहिजे. तर आता एक एक करून आपण याच्यावर आता वडी टाकून घेणार आहे आणि या वेळेला गॅस एकदम मीडियम करायचा आहे आपल्याला. तर अलगद हाताने आपण हे अशा पद्धतीनं टाकून घेऊ. तर ह्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण टाकून घेतलेलं आहे आणि एकदम मंद गॅसवर आपण याला हे करत नाहीत, वाफवून घेत नाही, त्याच्यामुळे एकदम मंद गॅसवर छान असं आतलं पीठ शिजेपर्यंत आपल्याला हे पलटून घ्यायचं नाही. नंतर पूर्ण वरची भाजी पूर्ण अशी कोरडी पडल्यानंतर परत दुसऱ्या बाजूनं आपण त्याला पलटी करणार आहेत. थोड्याशा गच्च होत आल्यानंतर थोडं आपल्याला हे असं दाबून दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून एकतर पीठ पण सगळीकडे पसरलं जाईल आणि छान एकदम असं प्रेस केल्यामुळे चांगलं खालून एकदम चांगले भाजल्या जातील, तळल्या जातील. हे अशा पद्धतीने पूर्ण सगळे ह्याला पाच मिनिटाचा वेळ लागतो फक्त. तर हे दुसऱ्या बाजूनं पण आपण पलटून घेतलेलं आहे. तर इकडून पण आता आपण छान असं दाब देणार आहे आणि खमंग असं भाजून घेणार आहे. मस्त सुगंध सुटला आहे. असं तेल पण कमी लागतं आणि वेळ पण कमी लागतो. तर आहे का नाही एकदम नवीन आणि एकदम छान पद्धत आणि सोपीसुद्धा. तर अशाच प्रकारे मी सगळे आता वड्या तळून घेते. हे अशा प्रकारे आपले हे एकदम सोप्या पद्धतीनं आळूच्या वड्या एकदम खमंग अशा तयार झालेल्या आहेत आणि एकदम नवीन पद्धत. तर हे तुम्हाला वाटत असेल हे शिजले का नाही, त्यासाठी मी एक दोन वड्या मी अशा मधून कट करून पण बघा, छान असं पीठ पण एकदम चांगलं शिजलेलं आहे एकदम बघा. तर हे अशा पद्धतीनं हे आपण केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही सोपी आणि सा सिंपल अशी अळू वड्याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.